हरभऱ्याला भाव वाढतो यंदा.
हरभऱ्याला टाकेल तुम्हाला.
सांगायचं हे सगळं आपलंच आहे.
नमस्कार मंडळी, तुम्ही सगळेजण बघू शकता आज आपण शेतामध्ये आलेलो आहोत आणि कुठल्या शेतात आलेलो आहोत तर आपण आलो आहेत मामांच्या शेतामध्ये. आज इकडे गावाकडे आलो होतो नाही का, आणि मामांच्या शेतामध्ये काय चालू आहे तर आज इथे पेरणीचं सगळं काम चालू आहे. बघा, ट्रॅक्टरच्या साह्याने या ठिकाणी पेरणी सुरू आहे. या शेतामध्ये राजमा पेरण्याचं काम सुरू आहे. सागर तुम्ही बघू शकता ट्रॅक्टरच्या मागं जे पेरणी यंत्र आहे त्याच्यावरती सागर उभा टाकलेला आहे आणि हे या ठिकाणी म्हणजे पेरणीचं काम सुरू केलेलं आहे यांनी. ट्रॅक्टरच्या साह्याने पेरणी जर आता तुम्ही बघितली मित्रांनो तर खूप लवकर होते, पण लवकर जरी होत असेल तरी जुन्या काळात जसं बैलाच्या साह्याने पेरणी केल्या जायची तशी पेरणी करण्याची जी आता पद्धत होती ती चांगली होती म्हणा, पण ती आता कुठेतरी म्हणजे दिसत नाही आपल्याला. सर्व काही मशिनरीच्या साहाय्याने आता सगळ्या गोष्टी होत आहेत. या ठिकाणी सागर एकदम सांभाळून असा धरून उभा टाकलेला आहे तिथे, कारण तो पडणार नाही याची पण त्याला काळजी घ्यावी लागत होती या ठिकाणी. आणि छोटंसं जे आपल्याला कुत्रं या ठिकाणी दिसतंय ते मामांनी पाळलेलं आहे, त्याचं नाव लकी आहे नाही का. आणि इथे तुम्हाला आता सोयाबीनचा हा ढीग दिसत असेल तर हा खरीपामध्ये जे सोयाबीन हे केलं होतं ते मामांनी काढून तसं त्याचा ढीग लावून ठेवलेला आहे. आणि आता हे शेताच्या धुऱ्या धुऱ्यानं नाही का कडीकडीनं इथून पण असा व्यवस्थित पेरा करा म्हणून असं आमच्या मामा इकडून सागरला सांगत होते. तर मित्रांनो आता राजमा पेरणी आता जवळपास होत आलेली आहे आणि याच्यानंतर लगेच मामा नाही का पलीकडचं जे शेत दिसतंय त्या शेतामध्ये अर्ध्या शेतामध्ये आता हरभरा पेरायचा होता. आणि हरभरा पेरण्यासाठी जे बी लागणार आहे ते बी नाही का ते मामांनी कालच सगळ्यांकडनं घरी जे दिवाळीला आले होते सगळे बच्चे कंपनी आणि त्यांच्या दोन मुली त्यांच्याकडनं ते करून घेतलेलं आहे आणि आता ते इथे पेरायला सुरुवात केलेली आहे बघा तुम्ही.
पेर शंभर टक्के राजमाच आहे.
हरभऱ्याला भाव वाढतो यंदा.
हरभऱ्याला वाढतोय हरभरा.
हम्म? हा.
मोजावं लागतं
काय
त्याला मोजून त्याला डबल नाही.
वय जास्त निघत आहे आता.
जास्ताचे पैसे घे, तेवढेच पैसे रे बाबा, तेवढंच होत आहे.
हा.
एवढं आहे का? एवढं आणलंय आपण, एवढं एवढंच होतंय.
ते घाबरलं ना अनिल दा, दहा किलो म्हणले म्हणले.
हो, मला मला कमी पडतंय. माझा
हा पडू द्या होता. धना टाकायचं म्हणलं होतं, सगळं टाकून द्या.
काय तुझी
कसं टाकताय? खताच येते त्या टाकून.
कोणत्याच बिचारा टाकायचं नाही ह्याच्यात खतामध्ये टाकावं लागेल ना.
हा
हम्म ज्वारीच्या खतात टाकावं लागेल.
हो, दोन्ही खातात.
मग हरभरा जरा खाली पडू दे, हरभरा जमिनीच्या खाली.
काय खाली कुठं? हो हो, बसू का इथंच?
नाही नाही
मांडी घालू टाकी ना ना, तेवढंच सोडू नका, बकळ बसायचं नाही.
आणि तिकडे टाक तिकडले.
नाही राहू द्या, उघड सांडायचं पेरताना पेरताना सांडत. आता हे तस कसं झालाय तू? थोडी तरी पडू दे, माग पडू द्या. दोन्ही सेंटरवर जर ना इकडे इकडे पडत.
ते बी आम्हाला तेल किती टाकलंय तुझं?
हा
फोन आहे की माझ्यापाशी? तेल केव्हा पडलंय तुझं ते? थोडं टाकाय जास्त, तेवढं काय करायचं?
हा, थोडं थोडं टाक, मोठीने टाका. आता सांडशील तू.
हां, हाताने टाकाय पाहिजे थोडं.
हा तात्या, पण त्याच्यात कालवा येत नाही.
लय झालं ते,
तुम्ही पुढे टाका म्हणलं तर तेव्हा एकाच लाईनला पडणार मग.
चालू विचार बाबा,
लय झालं ते, लय झालं त्या सगळं तेच.
बस कर, तो खाली तो पण
इकडे कडलं हो दे.
तात्या सांडायले सांडते, राहू द्या.
बस झालं की एवढं सांड दिसतो काय
हा तुम्ही हलवू नका म्हणलं तर.
नाही मी ऐकलं मी.
धन्या नका,
हां,
शेवट राहील का?
कुणाला माहिती आहे शेवट राहते का? पण ते
नंबर एक खाता आहे. हा टाक,
काय भाव दिला? दोनशे का
ते खातापेक्षा भारी
शंभर रुपये घेतले ह्याला?
झाले ना.
अर्धा किलो शंभर रुपये.
हा
नाही नाही, साठ रुपये. हम्म लावता पाहिलं.
पहिलं चांगला होता. आता मध्ये काय कळालंय आपल्याला? काय बस कर बस कर.
कोणाच्या इथं पेरला असतो, पेरला
कुणाकडे तरी केरला.
मी का मी बारा ठिकाणी गेले पांढरे पांढरे सगळे.
हो. किती जमीन आहे?
काळा आहे.
किती जमीन आहे?
जमीन होय ह्या कडीच त्या कडला.
हं? म्हणलं जमीन किती आहे? फक्त मोजलीच नाही म्हणा आणखी.
हा,
थांबा थांबा की एक मिनिट.
सोयरे आले की दाखवायचे इकडून तिकडं.
हं.
बघा हे शिवार आपलाच आहे. महत्वाच्या कामाला दाखवावं लागते.
त्यांनी सांगायचं बाबा हे काय हे बैल फिल बारदाना काय,
हम्म. चार बैल आहेत माझ्याकडे, तुमच्याकडे आहेत का?
मग ते सांगितलं की तुला तू सांगायचं हे सगळं आपलंच आहे, हे नबाबवाडी शिवार सगळं
घराच्या खालून जमीन जागा
किसन बापून सांगितले.
आपलं. काय?
किसन बापू म्हणले हे सगळे आपले सामान सांगायचे तुला.
हं.
हा.
कधी म्हणले?
हम्म. हा.
पहिलं हे हे
पहिलं ट्रॅक्टर चालले,
चाललंय का बरोबर?
पहिलं ट्रॅक्टर चाललंय त्याच्यावर चालू द्यायचं,
पहिलं हे जे आहे आपलं हे गेलेलं फन
हा हा.
त्याच फणावर चालू द्यायचं फण.
त्यात चाललं.
ओके.
हेच रान सोडलंच खर्च जास्त तुम्हाला.
थोडी नाही.